नमस्कार, या व्हिडिओमधून आपण टीईटीच्या पेपर एक आणि पेपर दोन मध्ये मराठी भाषेमध्ये विरामचिन्ह यावरती प्रश्न विचारला जातो. पेपर एक मध्ये एक मार्काचा आणि पेपर दोन मध्ये सुद्धा एक मार्काचा प्रश्न विचारला जातो. तर जे विरामचिन्ह आहेत त्या त्याच्यावरती प्रश्न कशा स्वरूपाचे विचारले जातात आणि विरामचिन्हांचे प्रकार, विरामचिन्ह कोणकोणत्या ठिकाणी वापरायचे याबद्दल संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. हा चॅनल तुम्ही अजूनही पण सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तर बघा, जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा मध्ये मध्ये थांबत बोलत असतो, या थांबण्याला आपण विराम म्हणतो आणि लेखनामध्ये विराम चिन्हांनी दर्शवला जातो. ज्या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे त्या ठिकाणी आपण थोडासा विराम घेतो, हा विराम आपण चिन्हांनी दाखवतो आणि या चिन्हांनाच पा विराम चिन्ह असं पा म्हटलं जातं. एकदम पा बेसिक आहे, पा बेसिकच तुम्हाला विचारलं जातं. आता जे विराम चिन्ह आहे तर ते विराम चिन्ह, त्याचं नाव, चिन्ह कोणतं आहे, केव्हा वापरलं जातं आणि त्याचं एक आपण उदाहरण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिलं विराम चिन्ह पा पूर्ण विराम आहे, फुल स्टॉप आहे. या ठिकाणी अशा प्रकारे आपण मराठीमध्ये चिन्ह देत असतो. तर हे कधी कधी देत असतो तर वाक्य पूर्ण झाल्यावरती, त्यानंतर काही शब्दांचा आपल्याला संक्षेप दाखवायचा असेल तर त्यावेळेस आपण अक्षरांपुढे विरामचिन्ह देत असतो. उदाहरण पहा, मी दररोज शाळेत जातो हे वाक्य या ठिकाणी पूर्ण झालं तर शेवटी आपण पूर्णविराम दिलेला आहे. नंतर आपण अशा प्रकारे पहा बी ए किंवा आपल्या नावाचं एन एस एल लिहायचं असेल तर त्यावेळेस आपण अशा प्रकारे पहा अक्षरांच्या पुढे या ठिकाणी पूर्णविराम देत असतो. नंतर पहा अर्धविराम, अर्धविरामला या ठिकाणी पहा अशा प्रकारे आपण अर्धविराम पहा देत असतो. तर दोन छोटी वाक्य ही जर उभयान्वयी अव्ययाने पहा जोडायची असतील तर त्यावेळेस आपण हा अर्धविराम वापरत असतो. जसं की पहा गड आला पण सिंह गेला, या ठिकाणी जे उभयान्वयी अव्यय आहे तर त्याच्या आधी अशा प्रकारे आपण या ठिकाणी अर्धविरामाचा वापर करतो. नंतर पहा तिसरा प्रकार आहे पहा स्वल्पविराम. तर स्वल्पविराम तर एकाच जातीचे जर अनेक शब्द लागोपाठ जर येत असतील तर त्यावेळेस आपण स्वल्पविरामचा वापर करतो. जसं राम, श्याम, मारुती, शीतल हे एकमेकांचे भाऊ बहीण आहेत. तर एका जे काही नावं आहेत ते नावं असतील काही एक शब्द असतील ते एका पाठोपाठ येत असतील त्यावेळेस आपण स्वल्पविरामचा वापर करतो. किंवा आपण संबोधनापुढे किंवा हाक मारत असताना नावाच्या पुढे सुद्धा स्वल्पविरामचा वापर करतो. जसं की श्याम इकडे ये, या ठिकाणी आपण श्यामच्या पुढे पण स्वल्पविरामचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने पहा जे स्वल्पविराम आहे तर त्याचा या ठिकाणी वाक्यामध्ये वापर होत असतो. नंतर पहा चौथा प्रकार आपला बघायचा आहे तो म्हणजे पहा अपूर्ण विराम. आता जो अपूर्ण विराम असतो तो अशा प्रकारे आपण पहा देत असतो. आता अपूर्ण विराममध्ये वाक्याच्या शेवटी एखादा पहा तपशील द्यायचा असेल तर त्यावेळेस पहा हा अपूर्ण विराम आपण वापरतो. उदाहरण पहा की पुढील साहित्य अत्यावश्यक आहे, अपूर्ण विराम, नंतर आपण साहित्यांची यादी देणार पहा साखर, गूळ, साबण, बाजरी, अशा प्रकारे आपण काही तपशील द्यायचा असेल तर त्यावेळेस अपूर्ण विराम या ठिकाणी वापरतो. नंतर पहा पाचवा प्रकार आहे पहा प्रश्नचिन्ह. प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी वाक्याच्या शेवटी किंवा एखादा प्रश्न असेल वाक्यामध्ये तर त्यावेळेस आपण वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह वापरतो. उदाहरणार्थ पहा राम कोठे आहे, तर अशा प्रकारे आपण प्रश्नचिन्ह वापरतो. नंतर पहा उद्गारवाचक चिन्ह आहे पहा, अशा प्रकारे आपण उद्गारवाचक चिन्ह मनातील उत्कट भावना ज्यावेळेस पहा व्यक्त करायच्या असतील, भाव व्यक्त करायचे असतील, भावना व्यक्त करायच्या असतील तर त्यावेळेस एखाद्या शब्दाच्या शेवटी जो भाव व्यक्त करणारा शब्द आहे त्याच्या शेवटी किंवा त्या वाक्याच्या शेवटी आपण हे उद्गारवाचक चिन्ह वापरत असतो. बापरे केवढा मोठा साप, म्हणजे बापरे हा या ठिकाणी आपली उत्कट भावना व्यक्त करतो. या ठिकाणी आपण उद्गारवाचक चिन्ह वापरलं आणि केवढा मोठा साप या वाक्याच्या शेवटी आपण उद्गारवाचक चिन्ह या ठिकाणी वापरतो. नंतर पहा अवतरण चिन्ह. अवतरण चिन्हाचे पहा दोन प्रकार असतात. एक पहा सिंगल म्हणजे एकेरी अवतरण चिन्ह, तर हे एखाद्या शब्दावरती जर दो जोर द्यायचा असेल किंवा दुसऱ्याचं मत सांगायचं असेल, म्हणजे दुसऱ्याचं मत काय, दुसरा काय म्हटला याविषयी त्याचं मत सांगायचं असेल त्यावेळेस आपण हा एकेरी अवतरण चिन्ह वापरतो. जसं की पहा गांधीजींनी चलो जाओ, आता आपण काय केलं की चलो जाओ ही घोषणा दिली, तर हे गांधीजींचं मत आहे, चलो जाओ ही घोषणा दिली, तर या ठिकाणी आपण हे एकेरी अवतरण चिन्ह वापरलेलं आहे. हे लक्षात ठेवा कधी वापरलं जातं यावर तुम्हाला पहा प्रश्न विचारलेले आहेत. नंतर पहा दुहेरी अवतरण चिन्ह, तर या ठिकाणी दुहेरी अवतरण चिन्ह हे कधी आपण वापरतो, तर एखाद्याच्या बोलण्याचे जे काही शब्द असतात, तोंडचे जे शब्द असतात, बोलणाऱ्याच्या तोंडचे जे शब्द आहेत ते आहे तसे ज्यावेळेस पहा दाखवायचे असतात. लक्षात ठेवा, एखाद्याच्या बोल तोंडचे जे बोलणे बोलणाऱ्याचे शब्द असतात ते आहे तसे जर दाखवायचे असतील, आहे तसे लिहायचे असतील तर त्यावेळेस आपण दुहेरी अवतरण चिन्ह वापरतो. जसं की राम म्हणाला, राम काय म्हणाला की मी सहलीला जाईल, तर हे रामच्या तोंडचे वाक्य आहेत किंवा या ठिकाणी शब्द आहेत की मी सहलीला जाईल, आणि हे मग त्याच्या तोंडचे जे शब्द आहेत ते या ठिकाणी दाखवण्यासाठी वाक्य आहे ते दाखवण्यासाठी आपण दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर करतो. अशा प्रकारे पहा अवतरण चिन्ह एकेरी आणि पहा दुहेरी यांचा वापर करतो. नंतर संयोग चिन्ह, तर आता पहा संयोग चिन्ह आहे पहा छोटा असतं या ठिकाणी पहा संयोग चिन्ह, हे कधी वापरतो, ज्यावेळेस पहा दोन शब्द जोडायचे असतील, समजा चार पाच या ठिकाणी आपण जे दोन शब्द आहेत ते जोडायचे असतील तर त्या ठिकाणी आपण अशा प्रकारे पहा डॅश, छोटासा डॅश त्या ठिकाणी वापरतो, त्याला संयोग चिन्ह वापर म्हटलं जातं. नंतर ओळीच्या शेवटी शब्द अपुरा जर राहिला, समजा आपण लिहित लिहित गेलो आणि या ठिकाणी समजा ओळ पुरला नाही, समजा या ठिकाणी पहा पुस्तक असा या ठिकाणी शब्द आहे, आपण याच्या पुढे असा डॅश ओढतो आणि नंतर पुढचा शब्द अक्षर जे आहे ते पुढे आपण ओढतो, म्हणजे मी काल गावाला गेलो होतो, तर गाव हा जो काही शब्द अक्षर आहे तो या ठिकाणी पहा भरले आणि पुढे आपण डॅश लावून पुढे ला जोडला. तर अशा पद्धतीने जर ओळ आपण लिहित गेलो त्यावेळेस ओळी ओळ संपलेली असेल आणि त्या ठिकाणी अर्धा जर पुढ शब्द आला तर पुढचा अर्धा दाखवण्यासाठी आपण त्या ठिकाणी पहा डॅश किंवा जो प्रकार संयोग चिन्ह आहे तर ते या ठिकाणी पहा जोडत असतो. नंतर जे अपसरण चिन्ह आहे पहा, आता अपसरण चिन्ह हे संयोग चिन्हापेक्षा थोडंसं मोठं असतं, लक्षात ठेवायचं. संयोग चिन्ह हे छोटं असतं, अपसरण चिन्ह हे थोडंसं मोठं असतं, आपण डॅश असंही म्हणतो. आता बोलताना जर आपण बोलता बोलताच पहा थांबत असतो किंवा या ठिकाणी आपण काहीतरी लिहितोय आणि लिहिता लिहिता आपली विचारमाला पहा तुटली तर त्या ठिकाणी आपण अशा प्रकारे पहा जे अपसरण चिन्ह आहे ते देत असतो. म्हणजे मी गेलो पण या ठिकाणी पहा तुटली की आपण या ठिकाणी अशा प्रकारे काय करणार पहा जे अपसरण चिन्ह आहे डॅश आहे तो देणार.
नंतर एखादं स्पष्टीकरण जर द्यायचं असेल तर त्यावेळेस आपण अपसरण चिन्हाचा वापर करतो. स्पष्टीकरण द्यायचं असेल, एक्सप्लेनेशन द्यायचं असेल आपल्या बोलण्याचं, तर ती मुलगी, नंतर या ठिकाणी अपसरण चिन्ह, जिने लाल रिबीन बांधली आहे अपसरण चिन्ह, ती पहिली आली. या ठिकाणी काही आपण स्पष्टीकरण देतो त्यावेळेस अशा प्रकारे पहा डॅश किंवा अपसरण चिन्ह वापरतो. विचारमाला तुटलेली असेल तर त्यावेळेस आपण अशा प्रकारे पहा अपसरण चिन्ह वापरतो. तर संयोग चिन्ह लक्षात ठेवा, संयोग चिन्ह आणि अपसरण चिन्ह याच्यामध्ये पहा आपली जमलिंग होऊ शकते की दोन शब्द जोडत जोडायचे असतील तर त्यावेळेस संयोग चिन्ह वापरायचं, किंवा ओळीच्या शेवटी जर अपुरा शब्द राहिला असेल तर तो पुढं दुसऱ्या ओळीमध्ये घेण्यासाठी आपण मागच्या जे काही शब्द तुटलेले आहेत तिथं पहा आपण संयोग चिन्ह वापरत असतो. नंतर पहा विकल्प चिन्ह, दहावा प्रकार आहे पहा विकल्प चिन्ह. आता विकल्प आपण एखाद्या शब्दासाठी असलेला पर्याय दाखवण्यासाठी दोन शब्दांमध्ये पहा हे चिन्ह वापरतो, म्हणजे पात्र किंवा पास, किंवा समजा या ठिकाणी स्त्री श्रीमती, मग यापैकी आपल्याला जो शब्द पाहिजे तो आपण या ठिकाणी खोडायचा. तर अशा पद्धतीने आपण हे विकल्प आहेत ते पहा देत असतो. हे विकल्प चिन्ह आहे, लक्षात ठेवायचं विकल्प चिन्ह. नंतर अपसरण चिन्ह, संयोग चिन्ह, अवतरण चिन्ह, यामध्ये एकेरी दुहेरी उद्गारवाचक चिन्ह, मनातील उत्कट भावना व्यक्त करण्यासाठी प्रश्नचिन्ह, अपूर्ण विराम वाक्याच्या शेवटी तपशील देताना, त्यानंतर स्वल्पविराम एका जातीचे अनेक शब्द येत असतील, हाक मारत असताना, अर्धविराम दोन छोटी वाक्य उभयान्वये अव्यय जोडत असताना आणि पूर्णविराम वाक्य पूर्ण झाल्यावरती किंवा शब्दांचा संक्षेप दाखवण्यासाठी ही विरामचिन्ह आपण पहा वापरत असतो. एवढंच आहे पहा. याच्यावर तुम्हाला पहा एक एक प्रश्न पेपर एक मध्ये सुद्धा आणि पेपर दोन मध्ये सुद्धा पहा विचारला जातो. फक्त याची रिव्हिजन करा जास्तीत जास्त आणि लिहून ठेवा. पुढील वाक्यामध्ये कोणतं विरामचिन्ह असायला हवं. बघा असा प्रश्न या ठिकाणी विचारला जातो. पेपर एक मध्ये एकवीस ला प्रश्न विचारलेला होता. आता वाक्य दिलेलं आहे की ताई म्हणाली आज अजिंक्य किती छान बोलला, म्हणजे अजिंक्य विषयी या ठिकाणी जे काही मत आहे ते पहा ताईने म्हटलेलं आहे. म्हणजे ताईचं जे काही तोंडचं शब्द आहे, तोंडचं जे वाक्य आहे तर ते या ठिकाणी पहा मांडलेलं आहे. मग तोंडचं, एखाद्याच्या तोंडचं वाक्य जर आपल्याला लिहायचं असेल तर त्यासाठी आपण कोणतं विरामचिन्ह वापरत असतो, तर त्यासाठी आपण पहा दुहेरी अवतरण चिन्ह वापरत असतो आणि हे ऑप्शन क्रमांक पहा डी मध्ये आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक डी तुमचं उत्तर येणार आहे. प्रश्न पुढचा आहे बघा की वाक्यात नसलेलं विरामचिन्ह कोणतं. पेपर एक मध्ये दोन हजार वीस ला हा प्रश्न पहा विचारला होता. खाली वाक्य दिलं आहे, यामधलं कोणतं विरामचिन्ह नाही हे आलेलं आहे या ठिकाणी. आता बघा मिनू सांगू लागली, स्वल्पविराम आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी सिंगल अवतरण चिन्ह, आजोबा, परत स्वल्पविराम आला, वेबसाईट म्हणजे संकेतस्थळ, या ठिकाणी पहा स्वल्पविराम आलेला आहे. कळलं का आता, प्रश्नचिन्ह सुद्धा आलेलं आहे. आता यामध्ये काय म्हटलं की नसलेलं चिन्ह कोणतं, स्वल्पविराम आलाय, सिंगल अवतरण चिन्ह आलेलं आहे पहा, फुल स्टॉप सुद्धा आलेला आहे आणि प्रश्नचिन्ह सुद्धा आलेला आहे पहा, स्वल्पविराम आलेला आहे पहा, प्रश्नचिन्ह आलेलं आहे, पूर्णविराम आलेला आहे, परंतु संयोग चिन्ह या ठिकाणी आलेलं नाही. हे तुमचं उत्तर आहे. नंतर पहा प्रश्न पुढचा पाहूया की पुढील वाक्यात चुकीच्या जागी दिलेलं विरामचिन्ह कोणतं? पहा चुकीच्या जागी विरामचिन्ह पण दिलेलं आहे तर ते या ठिकाणी सांगायचं आहे. या ठिकाणी वाक्य काय आहे? आजोबा राजूला म्हणाले शाबास मला तुझा अभिमान वाटतो. आता या ठिकाणी उद्गार उद्गारवाचक चिन्ह पण शेवटी दिलेलं आहे आणि डबल अवतरण चिन्ह सुद्धा या ठिकाणी पण दिलेलं आहे, परंतु जे उद्गारवाचक चिन्ह आहे ते या ठिकाणी पाहिजे होतं, शाबासच्या मागे पाहिजे होतं आणि त्यामुळे या ठिकाणी चुकीचं दिलेलं आहे. मग या ठिकाणी कोणतं चुकीच्या जागी दिलेलं अवतरण चिन्ह कोणतं आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी उद्गारवाचक चिन्ह हे चुकीच्या ठिकाणी दिलेलं आहे. स्वल्पविराम बरोबर दिला आहे, अवतरण चिन्ह आणि अर्धविराम सुद्धा बरोबर दिलेला आहे, किंवा या ठिकाणी अर्धविराम पा आलेलाच नाही. ठीक आहे, त्यामुळे अर्धविरामच्या ठिकाणी कोणताही विषय येणार नाही. प्रश्न पा पुढचा येईल. प्रश्न क्रमांक पाच चार आहे की पुढील वाक्यात आलेले चुकीचे विरामचिन्ह कोणतं? बघा प्रश्न एकदम साधे सोपे या ठिकाणी विचारलेले आहेत. आपल्याला फक्त विरामचिन्ह कुठं दिलं जातं आणि या ठिकाणी कोणतं कुठं असतं हे फक्त आपल्या लक्षात आलं पाहिजे. ते लक्षात तुमच्या आलं की तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न लगेच सुटणार आहेत. पहा बाई म्हणाल्या पुढील पानावरील उदाहरण सोडव. पाच डॅश आहे पाच कॉमा बारा कॉमा एकोणीस फुल स्टॉप आणि या ठिकाणी काय केलंय पहा दुहेरी अवतरण चिन्हामध्ये, कारण त्यांच्यावर तोंडचं वाक्य आहे. म्हणजे या ठिकाणी स्वल्पविराम बरोबर आहे, दुहेरी अवतरण चिन्ह सुद्धा बरोबर आहे, फुल स्टॉप सुद्धा बरोबर आहे, परंतु या ठिकाणी पहा डॅशची गरज नव्हती, कारण सोडवा आपण या ठिकाणी पहा फुल स्टॉप देत असतो आणि मग त्याच्या खाली पहा हे उदाहरण देत असतो. डॅश या ठिकाणी जो दिलेला आहे किंवा जे अपसरण चिन्ह जे दिलेलं आहे त्या ठिकाणी पहा चुकीचं आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे पहा. तर अशा पद्धतीने अपसारण चिन्ह या ठिकाणी पहा चुकीचं आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक सी आपलं उत्तर येणार आहे. नंतर प्रश्न क्रमांक पहा पाच आहे, हो जेवल्यानंतर मी सर्व गोष्टी वाचून टाकणार आहे. या वाक्यात किती विरामचिन्ह आलेली आहेत? हे वाक्य आहे. आता यामध्ये विरामचिन्ह आपल्याला मोजायचे आहे. तर या ठिकाणी बघा दुहेरी अवतरण चिन्ह एक आलेलं आहे. या ठिकाणी आपण दुहेरी दुहेरी अवतरण चिन्ह, या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह आलेलं आहे, फुल स्टॉप या ठिकाणी आलेला आहे आणि नंतर मग तुम्हाला कोणतंही चिन्ह या ठिकाणी दिसत नाही, म्हणून दुहेरी अवतरण चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह आणि फुल स्टॉप. तर ऑप्शन क्रमांक बी तर तीन या ठिकाणी विरामचिन्ह या वाक्यामध्ये तुम्हाला दिसत आहेत. प्रश्न क्रमांक सहा आहे पाच सोळा मध्ये प्रश्न विचारला होता की बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द वाक्यात लिहिताना कोणत्या विरामचिन्हांचा उपयोग करतात. बघा बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द वाक्यात लिहित असताना जसं बोलणारे शब्द असतील आहे तसं लिहायचे असतील, दाखवायचे असतील तर त्यासाठी आपण दुहेरी अवतरण चिन्ह वापरत असतो. अशा प्रकारचं दुहेरी अवतरण चिन्ह वापरतो. प्रश्न पुढचा आहे पहा, आई म्हणाली इच्छा असो नसो प्रपंच मांडला की माणूस आपोआपच स्वार्थी होतो. या वाक्यात किती विरामचिन्हे आलेली आहेत? तर पहा दोन हजार चौदा मध्ये पेपर एक मध्ये हा प्रश्न पहा विचारला होता. आता यामध्ये पहा आई म्हणाली या ठिकाणी एक स्वल्पविराम पहा आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी इच्छा असो नसो प्रपंच मांडला की माणूस आपोआप स्वार्थी होतो, यासाठी पहा द्वितीय दुहेरी अवतरण चिन्ह आलेलं आहे. त्यानंतर पहा ठिकाणी असो नसो तर यामध्ये पहा एक ठिकाणी किंवा जे संयोग चिन्ह आहे ते पहा आलेलं आहे.
आणि या ठिकाणी पहा जो फुल स्टॉप आहे तो आहे, म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी तर चार विरामचिन्ह पहा यामध्ये पहा आलेले आहे. आता वाक्यामध्ये एक लक्षात ठेवायचं की या ठिकाणी पहा बरेच जण पहा बरेच जण या वाक्यात किती विरामचिन्हे आली आहेत, या ठिकाणी जो काही प्रश्नचिन्ह आहे तो सुद्धा पहा याच्यामध्ये पहा काउंट करतो. तर लक्षात ठेवायचं तर हे आपल्याला या वाक्यामध्ये किती विरामचिन्ह आलेले आहेत, तर हा आपल्यासाठी प्रश्न आहे म्हणून हे प्रश्नचिन्ह आपण यामध्ये पहा काउंट करायचं नाही. तर जे वाक्य आहे पहा आपल्याला वाक्य कोण कुठून दिलेलं पहा यापासून ते इथपर्यंत वाक्य आपल्याला दिलं आहे, यामध्ये किती विरामचिन्ह आले तेवढेच आपण पहा काउंट करायचे. आता या ठिकाणी पहा दोन स्वल्पविराम आलेले आहेत, ते पहा दोन वेळा ते न मोजता पहा एकाच वेळेस स्वल्पविराम पहा मोजायचं आहे. क्रमांक आठ आहे की जयंतने मध्येच विचारले कोण होते, या वाक्यात किती विरामचिन्हे आली आहेत. जयंतने मध्येच विचारलं कोण होते. आता या ठिकाणी बघा सिंगल अवतरण चिन्ह आलेलं आहे, स्वल्पविराम एक आलेला आहे आणि प्रश्नचिन्ह आलेलं आहे. तर मग आता या ठिकाणी किती विरामचिन्ह तुम्हाला दिसत आहेत, तर एकूण तीन आहेत पहा. तर लक्षात ठेवा, आता बऱ्याच जणांची पहा गफलत होऊ शकते की हा एक पहा प्रश्नचिन्ह आलेला आहे, तर लक्षात ठेवा तुमचं वाक्य इथपर्यंतच आहे, पुढं या वाक्यात किती विरामचिन्ह आलेले आहेत तर त्याचा या ठिकाणी प्रश्न आहे, म्हणून हे आपल्याला काउंट नाही करायचं. तर तुम्हाला हे जे वाक्य दिलं आहे यामधलंच तुम्हाला काउंट करायचं आहे. ठीक आहे, आपली गफलत होऊ शकते, त्यामुळे लक्षात ठेवा हे तुम्हाला काउंट करायचं नसतं. नंतर पहा प्रश्न पुढचा आहे पहा पेपर दोन मध्ये आता प्रश्न विचारेल पहा. बघा प्रत्येक वर्षी तुम्हाला पेपर एक मध्ये पहा प्रश्न तुम्ही बघितलेले असतील. या ठिकाणी दोन हजार तेरा मध्ये चौदा मध्ये विचारलेला आहे प्रश्न, नंतर हा सोळा मध्ये विचारला, सोळा रिपीटला विचारला, नंतर हा सतराला विचारलेला प्रश्न आहे, नंतर हा प्रश्न पहा अठराला विचारला, एकोणीसला विचारला, म्हणजे वीसला एकोणीस वीसला विचारला आणि हा पहा एकवीसला विचारला. म्हणजे प्रत्येक वर्षी एक एक मार्क या ठिकाणी तुम्हाला या विरामचिन्हांचा आहे, त्यामुळं विरामचिन्ह समजून घ्या, साधं सोपं आहे, हातचे मार्क आहेत, लक्षात ठेवा. नंतर या ठिकाणी आता पेपर दोनचे आपण पाहणार आहोत. या ठिकाणी बघा पहिलाच प्रश्न एकदम साधा सोपा विचारला तुम्हाला की उत्कट भावना व्यक्त करत असताना ती दाखवणाऱ्याच्या शब्दाचे शेवटी कोणतं विरामचिन्ह या ठिकाणी पहा द्यायचं, बरोबर. तर या ठिकाणी आपण उद्गार चिन्ह देतो पहा उत्कट भावना व्यक्त करत असताना, ऑप्शन क्रमांक बी. नंतर प्रश्न पुढचा आहे पहा, तो म्हणाला मी येईन, या वाक्यात किती विरामचिन्ह आहेत पहा. दोन हजार वीस ला परत परत तो म्हणाला की मी येईन, एक दोन आणि पहा तीन, म्हणजे या ठिकाणी पहा तीन विरामचिन्ह तुम्हाला दिसतील, एक डबल अवतरण चिन्ह, कॉमा आणि एक पहा फुल स्टॉप, तीन विरामचिन्ह आलेली आहेत. इथं सुद्धा एक लक्षात ठेवायचं की तुम्हाला पुढे जायचं नाही, वाक्य तुमचं इथपर्यंतच आहे, पुढे तुम्ही जाऊ नका, हे लक्षात ठेवा. हे या आपल्या वेगळ्या प्रश्नाचा भाग आहे, म्हणजे आपल्याला त्यात काय सांगितलं त्याचा भाग आहे, म्हणून हे काउंट करू नका. ठीक आहे, जरी तुम्हाला वाटत असलं की हे तुम्हाला मी डबल डबल सांगतोय, परंतु गडबडीमध्ये आपल्याकडून तसं होऊ शकतं, त्यामुळे लक्षात ठेवा तुमचा जो काही वाक्य आहे तो याच वाक्यास तुम्ही विचार करायचा आहे.
नंतर प्रश्न अकरावा आहे, अठरा मध्ये प्रश्न विचारला काय हाहाकार माजवला भूकंपाने या वाक्यापुढे कोणतं विरामचिन्ह हवं? आता काय हाहाकार माजवला, काय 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 म्हटलं की लक्षात ठेवा आपलं काय येणार आहे पहा, उद्गारवाचक चिन्ह येणार आहे पहा, ऑप्शन क्रमांक बी. काय हाहाकार माजवला भूकंपाने, काय येईल भूकंपाने या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह पहा येणार आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक बी. नंतर दोन छोटी वाक्य जर उभयान्वयी अव्ययाने जोडायचे असतील तर त्यासाठी कोणत्या विरामचिन्हाचा वापर करतो? तर आपण हे एकदम डीपमध्ये बघितले की दोन छोटी वाक्य उभयान्वयी उभयान्वयी अव्ययाने पण जोडायचे असतील तर त्यासाठी आपण अर्धविरामाचा वापर करत असतो. सतरा मध्ये म्हणजे पेपर दोन मध्ये पाच सोळा पर्यंत किंवा तेरा चौदा सोळा म्हणजे तेरा तेरा चौदा आणि पाच सोळाला हा प्रश्न विचारला नव्हता, परंतु सतरा त्यानंतर पहा अठरा वीस आणि पहा एकवीस लागोपाठ हे प्रश्न पहा विचारलेले आहेत. त्यामुळे पेपर एक आणि पेपर दोन मध्ये एक प्लस एक मार्क या ठिकाणी तुमचे दोन मार्क पहा फिक्स झालेले आहे. ठीक आहे, तर हेच प्रश्न असेच प्रश्न तुम्हाला हिंदीचे सुद्धा आपण पहा जे टॉपिक आहे तो पहा बघितलेला आहे, त्यामुळे पहा हिंदीचे सुद्धा तुम्हाला टॉपिक तुमचे पहा क्लिअर झालेले असतील. तर पहा अशा पद्धतीने व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर टेस्ट सिरीज आणि आपला व्हिडिओ कोर्स जॉईन करायचा असेल तर ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटला पहा व्हिजिट करा किंवा त्याची पहा तुम्हाला लिंक व्हिडिओच्या पहा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती जॉईन करू शकता. ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक आहे, त्या ठिकाणी जा व्हिडिओ कॉल तुम्ही जॉईन करू शकता किंवा तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. भेटूया आपण पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.